नमस्कार. अंड्याचे नेहमी तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने अंड्याचा रस्सा बनवून बघा. अतिशय चविष्ट, झणझणीत आणि चमचमीत असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर पातळ उभा चिरलेला एक कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान भाजून झालेला आहे. अर्धी वाटी आपण सुकं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता कांदा आणि खोबरं आपण लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे कांदा खोबरं छान भाजलं जातं. तर इथे आता कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा कांदा खोबऱ्यामध्ये साधारण परतवून घ्यायचं आहे. कांदा खोबरं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक असं वाटून घेतलेलं आहे. इथे आपण 4 अंड्याचा रस्सा बनवणार आहोत. तर इथे आपण कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे. घरगुती लाल तिखट इथे 1.5 चमचा वापरलेला आहे. 1 चमचा चिकन गरम मसाला, 2 चिमूटभर हिंग. तर इथे स्लो गॅसवर आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी करू नका, नाहीतर मग मसाले जळले जातील. तर इथे आता मसाले आपण स्लो गॅसवर परतवून झालेले आहेत आणि जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं ते आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण आपण मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. अगदी 1 मिनिटभर आपण हे वाटण परतवून घ्यायचं आहे. अतिशय चविष्ट, झणझणीत आणि चमचमीत असं हे कालवण तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून झालेलं आहे. हा रस्सा तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी टाकून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी टाकून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर हा रस्सा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. त्याप्रमाणे तुम्ही हा अंड्याचा रस्सा घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. तर इथे आता रस्सा आपण व्यवस्थित असं ढवळून झालेला आहे. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करायचा म्हणजे छान असं स्वाद येतो.
तर मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर रस्सा आपण एकदा ढवळून घेणार आहोत आणि रश्श्याला आता छान आपण एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे आता गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि रश्श्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आता उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. रश्श्याला छान उकळी आल्यानंतरच आपण अंडी फोडून रश्श्यामध्ये सोडणार आहोत. तर इथे आपण रश्श्यामध्ये चारही अंडी सोडून झालेली आहेत. अंडी आपण रश्श्यामध्ये सोडल्यानंतर 5 मिनिटासाठी बिलकुल चमचा लावायचा नाही आहे. 5 मिनिटानंतर आपण एकदा रस्सा ढवळून बघायचा आहे. 5 मिनिटानंतर अंडी व्यवस्थित अशी शिजली जातात. तर इथे 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि इथे आता अंड्याच्या रश्श्याला पाहू शकता छान अशी उकळ आलेली आहे. तर इथे आता 5 ते 6 मिनिटानंतर आपण चमच्याने रस्सा ढवळून घेणार आहोत. तर इथे फोडलेल्या अंड्याचा रस्सा छान तयार झालेला आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अतिशय चविष्ट, झणझणीत, चमचमीत असं हे कालवण तयार होतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा रस्सा बनवून बघा. अतिशय चविष्ट असा हा रस्सा तयार होतो. तर इथे आता आपला अंड्याचा रस्सा हा तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे. नेहमीचे अंड्याचे तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा रस्सा बनवून बघा. अतिशय चविष्ट आणि अगदी झणझणीत चमचमीत असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.